घनसावंगी महसूल पथकाची अवैध वाळू चोराविरुद्ध धडक कारवाई. चार वाहनासहित 66 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त. तहसीलदारांच्या कारवाईमुळे वाळू माफियांचे धाबे दणाणले. जालना जिल्ह्यात नदीपात्रातून मोठ्या प्रमाणात अवैध वाळू उपसा आणि वाहतूक होत असताना घनसावंगीच्या तहसीलदार श्रीमती योगिता खटावकर यांनी आपल्या पथकाद्वारे तालुक्यात विविध ठिकाणी छापेमारी करत वाळूने भरलेले ट्रॅक्टर आणि हायवा असा एकूण 66,50,000चा मुद्देमाल जप्त करून तीर्थपुरी आणि घनसावंगी पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलाय. तहसीलदारांनी केलेल्या या कारवायामुळे वाळू माफियांचे धाबे दणाणले आहेत. दरम्यान, वाळूची चोरी केल्यामुळे या वाहन मालकांना 8 लाखांचा दंड ठोठावण्यात येणार असल्याची माहिती घनसावंगी तहसीलदार श्रीमती योगिता खटावकर यांनी दिली. सदरची कारवाई तहसीलदार श्रीमती योगिता खटावकर, संदीप नरुटे, अनिल शिंदे, तलाठी कुलकर्णी, विजय बुचुडे, आशिष ढळे, काशीनाथ घोनसेकर आदींनी केली आहे.